हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी लवकर लवकर कामं आटपून घेतली होती. पूजा वगैरे केली, सकाळची सगळी कामं आटोपली. लेकरांना आज नाश्त्याला काहीच केलं नव्हतं, पोळी भाजी करून दिली होती. लेकरांना पोळी, लोणचं पोळी खाऊ घातली. लेकरं शाळेत गेले. लेकरं शाळेतून येईपर्यंत इथे आम्हाला नवीन आज जिओचं फायबर बरेच दिवस झाले घेऊन, पण त्यांनी लावून दिलं नव्हतं. ते लोकं आले, ते फिटिंग वगैरे करेपर्यंत मला इथं लेकरांना भूक लागली, शाळेतून आले होते, भूक लागली म्हणून मग मी असा चिवडा बनवला. खूप साध्या पद्धतीने लेकरांना आवडेल असा हा चिवडा आहे. अगोदर कुरकुरीत मस्त छान पोहे कडक भाजू द्यायचे आणि त्याच्यामध्ये नंतर मग मुरमुरे पण भाजू द्यायचे पोहे काढून घेऊन, आणि नंतर लगेच त्याला तडका द्यायचा. पोहे मुरमुरे छान भाजले की मीठ, हळद, चटणी असं टाकलं की लेकरं छान आवडीनं खातात दुपारी. मी कधी कधी बनवते लेकरांना जर पोळी भाजी खायचा कंटाळा आला तर, म्हणून मग ते जिओ फायबरवाले जोडत होते तोपर्यंत इकडं मी स्वयंपाक वगैरे नाश्ता लेकरांना मुरमुरे म्हणून करत होते दुपारी काहीतरी खायला म्हणून. छान असं कुरकुरीत होतात, एरवी पण लेकरं खातात दिवसभर, एकदा केलं की दिवसभर खात राहतात ते संपेपर्यंत. त्याच्यामुळे मी थोडंच करते. मग आम्ही सगळ्यांनी थोडा थोडा खाल्ला नाश्ता. छान होते. हळद जर जास्त टाकली तर कुरकुर मुरमुरे पोहे दोन्ही पण खूपच छान लागतात. यांना, तातूला, शेतीला खूप आवडते हे चिवडा. इन्स्टंट चिवडा आहे, इन्स्टंट. आमच्या इथं नेहमीच करतो आम्ही. इथे मी चिवडा करून घेतला होता. आज सकाळची कामं पण लवकर लवकर आवरली होती, पण लेकरं पण लगेच शाळेतून आले. मग ते लोकल लगेच फिटिंग वगैरे करून गेले की मी नंतर लगेच त्याची पूजा केली. एरवी आम्ही छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट करत असतो, 10 रुपयाची वस्तू घेऊ किंवा 1000 रुपयाची. घरी आमच्या साडी जरी आणली तरी आम्हाला आनंदच वाटते. म्हणजे आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट करायची सवय आहे. त्यामुळे मग मी नंतर ते जिओ फायबरची त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढलं. असं म्हणतात की घरात छोटी वस्तू येऊ किंवा मोठी वस्तू, ते आपण आपला आनंद चांगला साजरा केलेला चांगला असतो. आणि त्याच्यात आपल्याला ज्याच्यात सुख भेटते ते करणं तर खूपच योग्य आहे. त्यामुळे मग आम्ही काही पण आणू. हे इथं तानाजी पिक्चर चालू होता. आम्ही बरेच दिवस झाले ते पिक्चर HDवर काय बघता येत नव्हते आम्हाला कोणतेच पिक्चर, त्यामुळे लगेच लावून दिलं.
ते जिओ फायबरवाल्यांनी, की लगेच आमचं पिक्चर बघणं चालू झालं. आता आमच्या घरची दिवस रात्र TV बंदच होत नाही. मला इथं 4-5 साड्या पिको फॉलला आल्या होत्या, पण ते माझ्यानं काय करणं झालं नाही, म्हणून ही एक साडी अर्जंट होती म्हणून मग मी लगेच फॉल लावून घेतला, प्रेस केली, फॉल लावून घेतला, धुवून वगैरे ठेवले होते फॉल, पण माझ्यानं काय लावणं होत नव्हता. मग ते ताई म्हणले की अर्जंट दे म्हणून मग मी त्यांना लगेच त्याची तुरपई मारून घेतली, मशीन वगैरे मारून घेतली होती अगोदरच. माझ्याकडे इलेक्ट्रिकल मशीन आहे सिंगरची. अर्जंट होतं म्हणून मग मी लगेच साडी वगैरे काही चेंज केली नाही, लगेच ते त्याला तुरपई मारून घेतली. लेकरं साड्यांना 4-5 दिवस झाले खेळू पण लागले आणि त्यांना द्यायची पण होती. अजून दुसऱ्या पण 2-4 साड्या आहेत, आता त्यांचा मुहूर्त कधी लागते की त्यांचा पण फोन आला होता की करून दे म्हणून, पण ती एक खूप अर्जंट होती त्यांना म्हणून मग मी तेवढी कंप्लीट केली. आज काय गोंधळच ते जिओ फायबरवाल्यांनी ते छिद्र वगैरे भिंतीला केली तर सगळ्या घरांना धूळच झाली होती. पुन्हा कामं लागली सगळी, झाडून पुसून सगळं. त्याची पूजा करायची होती म्हणून मग मी साडी घातली होती, नाही तर एरवी साडी घालायचा काही प्रसंग येत नाही. आणि हे अर्जंट होतं म्हणून मग लगेच हे पण करून घेतलं. लगेच तेवढं करून दिलं की लगेच मग मी साडी चेंज करून तोपर्यंत तातू उठला होता. शीती आज झोपलीच नाही, शीती आज लवकर उठली होती पण तातू काय उठला नव्हता. मग लगेच साडी वगैरे चेंज केली आणि तातूला घेऊन बसले. तातू असा मांडीवर झोपू लागला, पण ते पिक्चरकडे बघून पुन्हा उठू लागला, पुन्हा झोपू लागला, त्याचं चालूच राहते. आता चिवडा उठला की खाते, आवडते त्याला पण चिवडा, शेतीला पण आवडते, शेतीने पण खाऊन घेतला होता. आज कसा गोंधळच झाला कामाचा. ते लोकं आले त्याच्यातच गेला माझा चहा पाणी करण्यातच वेळ गेला. आणि लगेच मग माझ्या कुकरही लावून झालं नाही आणि काहीच नाही, म्हणून मग मी इकडं मसाला खिचडीच करायला घेतली होती. हे सगळं कट करून घेतलं होतं मसाला खिचडीसाठी. असा होता माझा आजचा दिवस. बाय.